CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises, Chikhli. The Chikhli Urban Cooperative Bank Limited, मुख्य शाखा, Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh Urban Cooperative Credit Society, Chikhli.
शेतकरी हिताच्या मागण्या करत कपिल खेडेकर यांचा वाढदिवस साजरा. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे shivsena उपजिल्हा प्रमुख कपिल खेडेकर यांनी शेतकरी हिताच्या अनेक मागण्या शासन दरबारी रेटून धरत आपला वाढदिवस आगळ्या वेगळ्या स्वरूपात साजरा केला. वाढदिवस प्रसंगी कुठलाही मोठा बडेजाव न करता शेतकरी हिताच्या मागण्या करत कपिल खेडेकर यांनी वाढदिवस साजरा केल्याने त्यांचे कौतुक होत आहे.
आजचं जो काही आम्ही हे आंदोलन केलेलं आहे, हे खरं तर शेतकऱ्यांच्या हक्कासाठी केलेलं आहे. जे काही अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे, हरभरा, गहू एवढंच नाही तर सोयाबीनचं पण झालेलं आहे, तुरीचं पण झालेलं आहे, गव्हाचं पण झालेलं आहे. तर या कपिल भाऊच्या वाढदिवसा निमित्तानं कुठेही केक न कापता, कुठेही हारतुरे न करता, कोणताच त्यांचा उत्सव वाढदिवसाचा न करता आम्ही शेतकऱ्यांच्या हक्कासाठी हे आंदोलन करत आहोत आणि डफडे बजाव हे आंदोलन आहे. सरकारला आमची एवढीच विनंती आहे की त्यांनी शेतकऱ्यांच्या मालाचा भाव वाढवला पाहिजे, पीक विमा त्यांना दिला गेला पाहिजे. त्यानंतर त्यांचे जे काही नुकसान झाले ते नुकसान भरपाई कुठेही सर्वे न करता त्यांनी दिला गेली पाहिजे, कारण हे कुठेही होत नाही आहे. हे सरकार अतिशय अतिशय इतकं हे आहे की निर्दयी सरकार आहे. शेतकऱ्यांच्या हिताचं हे सरकार नाही आहे. तर त्यांना हे जाग यावी, त्यांनी दखल घ्यावी तात्काळ. या निमित्तानं आम्ही हे डफडे बजाव आंदोलन आज तहसील कार्यालयामध्ये करत आहोत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.